Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शिरपूर तालुक्यातील जुनी सांगवी येथून अज्ञात चोरट्याने आयशर चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं चांगलीच खळबळ माजली आहे. देवानंद वसंत बंजारा, राहणार जुनी सांगवी, तालुका शिरपूर यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीत म्हटलंय की दिनांक 26 मे रोजी ते दिनांक 27 मेच्या पहाटे 4 वाजेच्या सुमारास जुनी सांगवी येथून राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्याने आयशर ट्रक क्रमांक MH 18 AA 7746 चोरून नेली आहे. सदर आयशर ही 2,15,000 रुपये किमतीची होती. या प्रकरणी शिरपूर पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास असही जयराज शिंदे हे करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.